नमस्कार मित्रांनो, आजपासून पुढील तीन दिवस राज्यात अंशतः ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी महाराष्ट्रातील या चौदा जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाला असल्यामुळे उद्या बुधवारी काही भागात ढगाळ वातावरणाचा अंदाज असून यामुळे तापमानात चढउतार राहून तर गुरुवारी पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, जालना, परभणी, बीड या जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामान राहून तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि ढगाच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर शुक्रवारी धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसहित हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.